हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
माझं नाव आरोही ओंकार महाजन आहे. मी आज आपल्या देशातल्या मुलींच्या अत्याचाराबद्दल बोलणार आहे. मी एक मुलगी आहे, मी एक बहीण आहे, उद्या होणारी जी पत्नी आणि आई आहे. मला खूप मोठं व्हायचं आहे. आई वडील आणि सगळ्या देशावाल्यांचं मोठं नाव करायचं आहे. पण तुम्ही मला लहानपणापासूनच घाणेरड्या नजरेने बघत आहात. मी कसे जगायचे, मी कसे मोठे व्हायचे? आम्ही मुली जन्माला नाही यायचं का? आम्हाला जगायचा अधिकार नाही आहे का? डॉक्टरला बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. डॉक्टरला बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. चर्चेचा विषय बनला. सगळ्यांनी तिला श्रद्धांजली अर्पण केली, पण ती एक स्त्री होती म्हणूनच हे सगळे घडले. सरकारने आम्हाला खूप काही दिले, मोफत शिक्षण, मोफत प्रवास आणि लाडकी बहीण योजना. पण स्त्री सुरक्षित आहे का हे तरी बघा ना. पण स्त्री सुरक्षित आहे का हे तरी बघा ना. किती वेळा मेणबत्त्या पेटवायच्या, किती वेळा मेणबत्त्या पेटवायच्या. नको आम्हाला लाडकी बहीण योजना. काढा फक्त एकच कायदा, काढा फक्त एकच कायदा. बलात्काराला डायरेक्ट फाशी, बलात्काराला डायरेक्ट फाशी. यातच आहे आमचा फायदा, यातच आहे आमचा फायदा. Thank you.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.